नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा रात्रीच्या जेवणात काय बनवायचं हा प्रश्न पडतो किंवा ज्या वर्किंग वुमन असतात त्यांना दिवसभर ऑफिसमधून थकून आल्यानंतर काहीतरी शॉर्टकट हवा असतो. त्याचबरोबर बॅचलर मुलं मुली जे बाहेर शिक्षणासाठी राहतात, नोकरीसाठी राहतात, त्यांना रोजचं मेसचं जेवण जेवून कंटाळा आलेला असतो. काहीतरी शॉर्टकट पण चमचमीत हवं असतं. तर ह्या सगळ्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी अगदी घरातले हाताशी अवेलेबल असलेले मसाले वापरून झटपट बनणारा तरी देखील चिकन बिर्याणीचा फील देणारा असा सोयाचंक पुलाव आपण आज बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा. आणि हो, अजून जर आपल्या किचन क्वीनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे आपला व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला देखील येईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. हा आहे सोयाचंक पुलाव. हाताशी अवेलेबल असलेले मसाले वापरून अगदी झटपट बनवलेला तरी देखील चिकन बिर्याणीचा फील देणारा. वरून छान अशी तुपाची धार द्यायची, सोबत घरात अवेलेबल असलेलं कोणतंही लोणचं घ्यायचं आणि चांगलाच ताव मारायचा. दिसायला जितका अप्रतिम दिसतो आहे ना, चवीला देखील तितकाच भन्नाट होतो. खरं सांगू का, आमच्या घरी तर ना आठवड्यातून एकदा तरी हा पुलाव सगळ्यांना हवा असतो. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सोयाचंक पुलाव बनवण्यासाठी एका कुकरमध्ये मी तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. आपण इतर वेळेस जो पुलाव बनवताना जितकं तेल घेतो त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं, कारण आपण एक वाटी सोयाचंक तेलामध्ये चांगले खरपूस असे भाजून घेणार आहोत. ह्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत ह्याला तेलामध्ये फ्राय करायचं, म्हणजे त्याचा उग्रपणा निघून जातो. एक मिनिटभर हे परतून झाल्यानंतर मी याला एका पसरट पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये पाणी घालून ह्याला भिजत ठेवायचं, म्हणजे ते एकदम सॉफ्ट होतात. आता हे भिजेपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. आता ह्याच कुकरमध्ये आपण एक चमचा आलं आणि एक चमचा लसूण बारीक कट केलेली घातली आहे. याऐवजी तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरली तरी देखील चालेल. ह्याचा कलर हलकासा चेंज झाला की उभा चिरलेला एक कांदा याच्यामध्ये घालून चांगला गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चापणा पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपला कांदा देखील परतून होईल आणि आलं लसूण देखील छान क्रंची होईल. हे एक मिनिटभर परतून झालं की आपण याच्यामध्ये हळद, धणे जिरे पावडर आणि थोडीशी लाल मिरची, काश्मीरी मिरची पावडर घालायची आणि ते देखील कांद्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं.
आता याच्यामध्ये रफली चॉप केलेला टोमॅटो घालायचा आणि लगेचच चवीनुसार मीठ घालायचं, कारण मिठामुळे कांदा आणि टोमॅटो अगदी पटकन शिजतो, एकदम छान त्याची ग्रेव्ही तयार होते. हा पुलाव बनवण्यासाठी आपण रोजच्या वापरातले बेसिक मसालेच वापरले आहेत, पण तरी देखील एक भन्नाट अशी चव येण्यासाठी एक ट्विस्ट आहे जे मी पुढे सांगणारच आहे. पण त्याआधी आपण आवडीनुसार लाल तिखट घालून याच्यामध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण जे सोया चंक पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते ते पिळून ह्याच्यामध्ये घालायचे, म्हणजे त्याच्यातला उग्रपणा निघून जातो. आता हे सोया चंक देखील ह्या सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे त्या तिखट मिठाचा पूर्ण अर्क त्याच्यामध्ये उतरतो. आणि बारीक कट केलेली गावरान कोथिंबीर देखील ह्याच्यामध्ये घालायची. त्यानंतर आपण जे भिजवून ठेवलेले दीड वाटी तांदूळ होते ते मी याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण पाणी घालायचं आहे. पाणी घालताना उकळलेलं गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. कोणताही पुलाव बनवत असताना गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे पुलाव छान मोकळा मोकळा असा होतो. कारण आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घातलं की त्याची कुकिंग प्रोसेस कंटिन्यू राहते आणि जर गार पाणी घातलं तर कुकिंग प्रोसेस त्याची तिथंच स्टॉप होते आणि पाण्याला उकळी येईपर्यंत पुन्हा त्याची कुकिंग प्रोसेस नव्याने चालू होते. तर आपण इथं दीड वाटी तांदळाचा वापर केला होता, त्यामुळे वाटीने मोजून तीन वाट्या गरम पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर सोया चंकसाठी म्हणून अर्धी वाटी पाणी मी इथं एक्स्ट्रा घातलं आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला कुकरचं झाकण लावून आपण नेहमी ज्या भाताला शिट्या देतो तितक्याच दोन किंवा तीन तुम्ही जितक्या देत असाल तितक्या शिट्या काढून घ्यायच्या. आता एक दहा ते पंधरा मिनिटातच कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत. पूर्ण गार झाल्यानंतर कुकर मी ओपन केला आहे आणि इथं बघू शकता एकदम छान मोकळा मोकळा असा पुलाव तयार झालेला आहे. वास तर इतका भन्नाट येतोय आणि चव तर अप्रतिमच झाली असणार आहे, कारण आपण याच्यामध्ये जी गावरान कोथिंबीर वापरली होती त्याच्यामुळे पुलावची टेस्ट एकदम भन्नाट आलेली आहे. तर आता याला मी एका प्लेटमध्ये काढून सर्व करते आणि पुलावची टेस्ट अजून भन्नाट येण्यासाठी ह्याच्यावरती साजूक तूप सोडलेलं आहे. शिवाय सोबत घरी अवेलेबल असलेलं कोणतंही लोणचं घ्या तुम्ही. इथं मी कैरीचं लोणचं आणि माईनमुळ्याचं लोणचं घेतलं आहे. ह्याचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डिटेल व्हिडिओ पाहू शकता. तर असा हा झटपट होणारा सोयाचंक पुलाव तयार झालेला आहे. दिसतोय ना अप्रतिम.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील हा सोयाचंक पुलाव नक्की ट्राय करा आणि कसा झालाय मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.